पॅलेस उभारले लोकांनी, राजा महाराजांनी, संस्थानिकांनी. पॅलेसमध्ये दुनियामध्ये जे जे काही उपलब्ध आहे, जे जे काही सुंदर आहे, जे जे मला हवं असं वाटतं ते सगळं मी तिथे मांडून ठेवलेलं आहे. मग ते सोन्यापासून असेल, चांदीपासून असेल, चंदनापासून असेल, आणखीन कशापासून असेल, हिरे माणकं रत्नापासून असेल, खाण जणू काही मी माझ्या घरामध्ये उभी केली या सगळ्या गोष्टींची. हे सगळं हव्यास आहे. त्या हव्यासापासून मुक्तता मिळणं म्हणजे अपरिग्रह. मग ह्या पाच खांबी तंबूवरती जो संसार संसार म्हणतो, स्त्री पुरुषांनी एकत्र येऊन प्रजोत्पादन करणं आणि त्याच्या अवतीभोवती जे काही मांडणं, तो जो संसार आहे तो ह्या पाच तत्वांवरती आधारित आहे. आणि मग ध्यान, धारणा, समाधी ह्या अष्टांग योगातली तीन जी उरलेली अंग आहे ती कधीतरी तुम्हाला त्या संसारामध्ये तुमच्या पूर्वसुकृतांनी उपरती झाली तर ध्यान धारणा आणि मग पुढच्या अवस्थेला तुम्ही जाऊ शकता, समाधी अवस्थेला. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की ह्या अवस्थांपासून तुम्हाला कोणी वंचित ठेवलेलं नाहीये. त्या तीन अवस्थांपासून तुम्हीच तो हमाधुमीचा संसार करून स्वतःला त्या अवस्थांकडे वळवत नाही. आणि सत्पुरुष हेच जेव्हा सांगतात, अवलिया जेव्हा हेच सांगतात, संत जेव्हा हेच सांगतात, त्यावेळेला संत कसे सांगतात, तुम्हाला मारून झोडून सांगत नाही. संत प्रेमाने तुम्हाला सांगतात आणि संत प्रेमामुळेच तुम्हाला ह्या मार्गाकडे वळवतात. पारमार्थिक उन्नती ज्यांनी साधली त्याला संसारही साधला. म्हणूनच आपल्याकडे म्हटले ना की प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभवली एकनाथांनी. एकनाथ महाराज प्रपंचात होते, कसे होते? पाण्यावर टाकलेल्या तेलाच्या थेंबासारखे होते. सायन्सचा स्टुडंट म्हणेल एखाद वेळेला की पाण्याचं वस्तुमान वेगळं, तेलाचं वेगळं, तेल पाण्यामध्ये कसं काय आतमध्ये जाईल, तेल तरंगणारच ना पाण्यावरती. मग ही उपमा संसार आणि परमार्थ याच्यासाठी दिलेली आहे. परमार्थ जर हा नितळ निवळ शंख स्वच्छ पाण्यासारखा असेल तर संसार हा तेलासारखा जर चिकट असेल, चिवट असेल, जीवन इच्छेने भरलेला असेल तर तो संसाराच्या तेलाचा थेंब जसा आपण तेल जसं पाण्यावरती टाकतो त्या पद्धतीने ते संसारामध्ये होते, अलिप्त होते. कमलपत्राप्रमाणे एकनाथ महाराज अलिप्त होते, पण प्रपंचात राहून त्यांनी ब्रह्मस्थिती अनुभवली. ब्रह्मस्थिती म्हणजे काय? परब्रह्माला पूर्णपणे जाणून घेतलं होतं.
त्यांच्या गुरूंनी त्यांना जे काही संचित प्रदान केलं त्या संचितावरती त्यांच्या परमार्थाचं वैभव इतकं काही कळसाला गेलं की ते संत एकनाथ महाराज झाले. मग ही आपल्याकडे उदाहरणं आहेतच ना. म्हणजे या पद्धतीने सुद्धा प्रत्येक संसारी मनुष्य ही स्थिती गाठू शकतो. पण असं आहे, त्याची मुळात ती इच्छा आहे का, का त्याला फक्त हमाधुमीचा संसार करायचा आहे? एवढंच या कथेवरनं माधवाच्या आपल्या लक्षात येतं. महाराजांनी त्याला काय बोध केला. आणि मग असं काही लोक म्हणू शकतील की मग एवढं सगळं तो उपभोगत होता, आसक्तीच्या आश्वावरती स्वार झालेला होता, तरी सुद्धा महाराजांनी त्याला मोक्षमुक्ती कशी काय प्रदान केली, त्याला जन्म मरणाच्या चक्रातनं कसं काय सोडवलं? तर कोणत्या तरी मागच्या जन्मामध्ये ही जी पूर्वपीठिका, पूर्व तयारी लागते आध्यात्मिक उपासनेची, साधनेची, ती घडली असेल आणि त्या काळामध्ये त्यांनी कधीतरी तो जर त्यावेळेला संन्यस्त वृत्तीने असेल तर त्या संन्यस्त वृत्तीने कधीतरी त्यांनी संसार सुख मागितलं असावं. त्या संसार सुखापायी त्याला ह्या या जन्मामध्ये त्या सगळ्याचा विसर पडला आणि त्या मागच्या जन्मातलं पुण्य फल म्हणून महाराजांनी त्याचे ह्या जन्मातले सगळे कर्मभोग एका क्षणात जाळले आणि त्याला मुक्तीची वाट दाखवली. हे संतपुर सत्पुरुषांना शक्य आहे, संतांना शक्य आहे, सर्वसामान्यांना हे शक्य नाही. आता याच्या बद्दलची आपण एक थोडीशी रोचक कथा ऐकूया. ही गजानन विजय ग्रंथातली कथा नाहीये बरं का. मी आता जे काय सांगितलं तुम्हाला की पूर्व पुण्याईमुळे त्या माधवाला जरी या आयुष्यामध्ये संसारात बरबटलेला असला तरी महाराजांनी मोक्ष कसा मिळवून दिला. वासना वासना म्हणतो आपण, कशी काम करतो. एक जातक कथा आहे की एक साध्वी असते आणि तिने भगवानांचा म्हणजे गौतम बुद्धांचा अनुग्रह घेतलेला असतो आणि तप म्हणजेच आपण जे म्हटलं मगाशी ध्यान धारणा समाधी या मार्गावरतीच तिच्या आध्यात्मिक जीवनाची वाटचाल सक्षमतेने चालू असते. होता होता ती तरुणपणामध्येच ती दीक्षाधारी झालेली असल्या कारणाने तिला भगवान भगवानांची गौतम बुद्धांची पूर्ण कृपा लाभते. ती साधनारत आहे, साधना मस्त आहे, आयुष्यभर झालेलं आहे सगळं. असं होता होता तिचंही वार्धक्य येतं आणि मग ती म्हणते की आता हे जे आपण आसक्ती धरून बसले ना एका कुठल्या तरी स्थानाची, तेही सोडावं आणि पर्यटनाला निघावं. जिथं देह पडेल तिथे ज्या क्षणी मृत्यू येईल त्या क्षणी पडता क्षणी मी भगवंताला म्हणजे भगवान गौतम बुद्धांच्या पायावरती हा देह आताही व्हायला तेव्हा तो व्हायला जाईल. या भावनेने ती जे काही स्थानाचं तिला जे आकर्षण होतं, जिथे ती राहत होती, तो जो मठ असेल, तो विहार असेल, आणखीन काही असेल, तिथून ती बाहेर पडली आणि ती मार्गक्रमण करते. थकून भागून एकदा ती अशी एका नगरामध्ये आलेली असताना तिथे एक तिला सुंदर असं उद्यान दिसतं. जरा शांत वातावरणात जावं, एखाद्या झाडाखाली बसावं म्हणून त्या उद्यानामध्ये ती आतमध्ये जाते. साध्वी वृद्ध झालेली आहे, पण तपश्चर्येमध्ये पण तिची प्रगती खूप झालेली. ध्यान, धारणा, समाधी या तीन तत्वावरती तिचं आयुष्य चाललेलं आहे. संसार कधी केलाच नाही. भगवंतांची, भगवान गौतम बुद्धांची कृपा आहे. तर ती त्या सावलीला बसली आहे. उन्हाने डोळे दिपले होते तिचे, त्यामुळे तिने क्षणभर असे डोळे मिटून घेतले. ती सावली झाडाची जी पडली, त्या सावलीच्या दाट सावलीमध्ये तिला जरा विसावा मिळाला. वाऱ्याची झुळूक आली असेल, थोडंसं बरं वाटलं. आणि तिला डोळे मिटलेल्या अवस्थेमध्येच कोणाचा तरी हास्य विनोदाचा आवाज ऐकू आला. कोणीतरी हास्य विनोद करतंय, त्याच्यामध्ये एक बायकी आवाज आहे आणि काही चार पुरुषी आवाज आहेत. या पद्धतीने तिला ते सगळे आवाज ऐकू येत होते. आणि मग ते जे काही संभाषण चाललं होतं ते आसक्तीचं संभाषण चाललेलं होतं, हे तिच्या पटकन ध्यानात आलं आणि तिने सहज डोळे उघडून बघितले तर तिला असं दिसलं की एक अतिशय लावण्यवती स्त्री, तिच्या भोवती पाच जण रुंजी घालतायत आणि तिचा अनुनय करतायत. म्हणजे थोडक्यात फ्लर्टिंग चालू आहे आजच्या काळामध्ये विचार केला तर. आणि ती जी युवती होती ती अप्रतिम सौंदर्याने नटलेली होती, दागदागिन्यांनी मढलेली होती. आणि ते पाचही पुरुष जे शरीर सौष्ठवाचे पुतळे होते, देखणे होते, मदनाचेही पुतळे होते, ते तिच्या भोवती रुंजी घालून तिचा अनुनय करते, ती आपल्याला कशी प्राप्त होईल किंवा जे काय असेल ते, तिचा कटाक्ष आपल्यावर कसा पडेल ह्या प्रयत्नात ते पाच जण आहेत. आणि तीही त्यांना प्रतिसाद देते. असं नाही ती फटकून वागते त्यांच्याशी, तिलाही ते सगळं आवडतंय आणि त्यांचा तो सगळा हास्य विनोद आणि जे काय चालू आहे ते चालू आहे. तर ही साध्वीनी त्या सगळ्या दृश्याकडे बराच वेळ बघितलं आणि तिच्या मनामध्ये एकच विचार आला की आयुष्यामध्ये मी कधी संसार केला नाही, संसार सुख काय असतं ते मला माहित नाही, स्त्री पुरुषांचं एकत्रीकरण आल्यानंतर जी काही कामवासना असते त्याचा जो उत्कट आविष्कार असतो त्याचा मला अनुभव नाही. त्या पद्धतीने माझं आयुष्य कधी घडलंच नाही. माझं आयुष्य केवळ आणि केवळ साधना, ध्यान, धारणा, उपासना आणि भगवंतांच्या कृपेने थोडीफार कुठेतरी समाधी अवस्था प्राप्त होते, इतक्या मार्गावरती माझं आयुष्य लहानपणापासून व्यतीत झालंय. लहानपणीच मला साध्वी केलं गेलं, त्यामुळे हा प्रांत माझ्या ओळखीचाच नाही ना. तरी सुद्धा कामवासना काय असते ती शरीरामध्ये आदिम संवेदना असल्यामुळे तिची चुणूक आणि तिची ओळख तिला स्वतःला तर होतीच होती. त्या ओळखीपोटी ती एवढंच त्या वृक्षाकडे बघून काय म्हणते, परमेश्वरा तिला पाच जण मिळतायत, मला आयुष्यात एकही मिळाला नाही. आणि ह्या विचाराच्या बरोबरच तिची प्राणज्योत तिथेच मालवली. आणि मग त्यावेळेला असं म्हटलं जातं, ही जातक कथा आहे, त्यावेळेला असं म्हटलं जातं की भगवंतांनी तिला पुढच्या जन्मामध्ये द्रौपदीच्या जन्माला घातली आणि पाच ते पुरुष होते ते तिचे पती झाले, पाच पांडव. आता आता इथे बुद्धिभेद करू नका, महाभारत काळ कुठे, गौतम बुद्धांचा काळ कुठे, या जातक कथा आहे. त्याला कुठल्याही काळाच्या कसोटीवरती तपासायला जाऊ नका, त्याच्यामधलं मॉरल काय आहे ते स्वीकारा. मग ह्या इच्छेपोटी म्हणजे वासनेचा केवढासा एक अंकुर असेल आतमध्ये, त्यांनी हे रूप धारण केलं त्या साध्वीच्या बाबतीमध्ये. मग ती पांचाली झाली, पुढच्या जन्मात ती द्रौपदी झाली आणि मग तिला ते पाच पती मिळाले. म्हणजे तिची त्या जन्मात मरताना जी इच्छा होती ती पूर्ण झाली. मग आता ह्या जातक कथेकडे आपण पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की नेमकं खरं काय. मग संसार रूपी जे पाच खांबांवरचा तंबू आहे ते पाच खांब महत्वाचे आहेत का ध्यान धारणा समाधी हा हे तीन उरलेले भाग महत्वाचे आहेत? सगळंच महत्वाचं आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी बुद्धीने आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यायची गरज भासते, तो घ्यायलाच पाहिजे. एकाने असं म्हटलं होतं, म्हणजे ह्या आपली जी सिरीज चालली आहे त्याच्यामध्ये कमेंट्स येतात ना, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की मी बुद्धिप्रामाण्यवादी नाही पण सुतर्क बुद्धिवादी आहे. मला आत्मसाक्षात्कार होऊ शकत नाही का? होऊ शकतो. आत्मसाक्षात्काराचा अधिकारी प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक स्त्री आहे, प्रत्येक पुरुष आहे. पण त्या आत्मसाक्षात्कारासाठी जे काही तापणं आहे, तपणं आहे, जे तप आहे ते जर घडलं तर आत्मसाक्षात्कार निश्चितच होईल. आणि त्याच्यासाठी समर्थ सद्गुरूंचा जर वरद हस्त लाभला तर काय अशक्य आहे. माधवाच्या बाबतीत तेच आहे. मग तुम्ही बुद्धिप्रामाण्यवादी नाही आहात, मी बुद्धिप्रामाण्यवादी नाही, मान्य. मी सुतर्क बुद्धिवादी आहे, मान्य आहे. मग इथं एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जो मी आहे ना तोच मुळी तुम्हाला आत्मसाक्षात्काराकडे घेऊन जात नाही. कबीरदासांनी, म्हणजे संत कबीरांनी फार सुंदर सांगितलेलं आहे की मी हे तुम्हाला उपमा देत नाही, ज्यांनी हे लिहिले त्यांना हे उपमा नाही. संत कबीरदासांनी संसाराला आणि माणसाच्या मीपणाला, अहंकाराला, बुद्धिप्रामाण्यवादाला सांगितलेला हा दाखला आहे की कबीरदास काय म्हणतात, व्यवहारातलं उदाहरण आहे संत कबीरांनी दिलेलं, की बकरी किंवा शेळी सारखी मॅ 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 करत असते, तिचं ओरडणंच तसं आहे. आयुष्यभर ती शेळी जोपर्यंत तिचं आयुर्मान आहे तोपर्यंत, कोणी तिला कापून खात नाही तोपर्यंत, किंवा ती नैसर्गिक मृत्यूनी मरत नाही तोपर्यंत मॅ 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 करत असते सारखं, म्हणजे मॅ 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 करत असते, असं कबीरदास म्हणतात, मी नाही म्हणत आहे. ती मॅ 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 आयुष्यभर करते आणि जेव्हा मेल्यानंतर तिचं कातड कमावून ते जेव्हा मृदुंगाला किंवा पखवाजाला लावलं जातं तेव्हा ती टुंग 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 करत असते. म्हणजेच मीपणा मेल्याशिवाय संपत नाही. आणि तू कोण आहेस हे मला मेल्यानंतर कळत कळून काही उपयोग नाहीये. त्यामुळे जिवंतपणीच तू कोण आहेस हे जर मला कळलं, तुझ्याकडे जर माझं लक्ष लागलं तर आत्मसाक्षात्कार लांब नाही. तिथेच तर परमेश्वर बसलाय. तो परमेश्वर एवढंच म्हणतो की मी मेल्यानंतर माझ्याकडे ये. तुझ्यातला मी जो आहे तो मेल्यानंतरच आत्मसाक्षात्कार होऊ शकतो ना बा. असा कसा आत्मसाक्षात्कार होईल? आणि होईल ना, नाही कोण म्हणतंय, कोणीच ही गोष्ट नाकारलेली नाही. मग आत्मसाक्षात्कारी तुम्ही व्हायचं किंवा नाही, तुम्ही संसार हमाधुमीचा करायचा किंवा नाही, याचं स्वातंत्र्य परमेश्वराने तुम्हाला दिलेलंच आहे की. मग त्या स्वातंत्र्याचा उपयोग करून जर तुम्हाला आत्मसाक्षात्कार व्हावा असं वाटत असेल तर ते मै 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 सोडून तू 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 करणं फार आवश्यक आहे. आणि ते जेव्हा तू होईल तेव्हा ते सगळं साधेल. म्हणजेच काय, परमेश्वरा तू आणि मी हे कोणी वेगळं नाहीये, आपण एकच आहोत.
तू आणि मी म्हणजे जीव आणि शिव याचं अद्वैतच आहे हे जेव्हा समजतं आणि त्यावेळेला जेव्हा समर्थ सद्गुरूंची एंट्री आयुष्यात होते त्यानंतर आत्मसाक्षात्कार ही गोष्ट अजिबात लांब नसते. किंवा असंही समजायला हरकत नाही की सद्गुरूंचा आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करणं म्हणजेच एक प्रकारचा आत्मसाक्षात्कार आहे. आत्मसाक्षात्काराचे सुद्धा प्रकार आहे. त्यातला हा प्रकार आहे एक, सद्गुरू आपल्या आयुष्यात प्रवेश करणं आणि त्यांनी आपल्याला अद्वैत म्हणजे काय, तो अद्वैत वेदांताचं प्रदान करणं म्हणजेच आत्मसाक्षात्काराचा भाग झाला. पण त्याच्यासाठी तपना तो बहुत पडेगा, पापड तो बहुत बेलने पडेगी. इतकी सोपी गोष्ट नाहीये की मी असं सहज बसले, डोकं टेकलंय मागे, झाला मला आत्मसाक्षात्कार. नाही, एवढं तर सहज मुळीच नाही. आता ही माधवाची कथा झाली, जानकीराम सोनारांची कथा झाली, चिलीमचं का चिलिमीचं रूपक काय ते आपण पाहिलं. आता काय आहे ना, महाराज लहरी होते की नाही, तर महाराजांची लहर कशी काम करत असे किंवा ते त्या लहरीपोटी काय काय सांगत असत त्याच्या ओव्या आपण काही आता पाहूया. दासगणूंनी फार अप्रतिम ओव्या दिल्या की काय म्हणतात, असो एक्या समया भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदिली आपल्या शिष्यवर्गात. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्र जागर येथे करवा, वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस मीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणांचे. ऐसे भाषण ऐकले, शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच ब्राह्मण मिळवण्याची साच, आमचा उपाय याते नसे. महाराज म्हणाले त्यावरी करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. हा उन्हाळ्याचाच सीझन आहे बरं का. तर ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला, तुमच्या वसंत पूजेला म्हणजे महाराजांनी जी इच्छा प्रगट केली ती. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा हा म्हणता, रुपये शंभर जमा झाले. एकोणीसशे दहा सालच्या आधीचे रुपये आहेत शंभर रुपये. सामान सर्व आणले, चंदनाचे उटणे केले, आत केशर कालविले, तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला, जे पदक्रम जटेला जाणत होते विविध. पदक्रम जटा म्हणजे काय? वेद म्हणताना जे काही आघात, उदात्त अनुदात्त स्वर आहे आणि वेदांचे जे काही ऋचा आहेत त्याचं ज्ञान असणारे ते पदक्रम म्हणजे व्यवस्थित त्यांचं ज्ञान असणारे ते ब्राह्मण आले. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ, कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. म्हणजे आपण म्हणतो महाराजांची लहर लागली की असं काहीतरी थाटमाट करावा, वेद श्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय असं महाराज म्हणतात ना, मग ते ब्राह्मण बोलवा. मग आता ब्राह्मण नाहीत असं सांगितलं इथे, वेद वेदशास्त्र संपन्न कोणीच नाहीये. मग हे अचानक ब्राह्मण आले कुठून? ते जणू काही आमंत्रण धाडावं असे ते दोन प्रहरी ब्राह्मण आले आणि मग महाराजांच्या इच्छेप्रमाणे ती वसंत पूजा अतिशय थाटामाटामध्ये पार पडली. म्हणजेच संतांच्या जे मनी येतं ते ते पूर्वी रमानाथ. रमानाथ म्हणजे महाविष्णू, विठ्ठल म्हणा काही म्हणा, रामचंद्र म्हणा काही म्हणा. तर इथं महाराजांची इच्छा ही त्या रमानाथांनी पुरवलेली आहे. आणि मग काय झालं की बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजून परी शेगावासी वंशज त्याचे करती हे. म्हणजे महाराजांची इच्छा त्या एके वेळेपुरती बंकटलालांनी पूर्ण केली नाही, तर महाराजांची इच्छा त्यांनी जणू काही कुळाचार असावा या पद्धतीने अजूनही त्यांच्या घराण्याने ती चालू ठेवलेली आहे. ह्याला म्हणतात भगवत इच्छेचा मान ठेवणं, संतांच्या इच्छेचा मान ठेवणं. कधी ती घटना घडली असेल एकोणीसशे दोन साली, तीन साली, कधी माहिती नाही, किंवा त्याच्या आधी, पण तेव्हापासून बंकटलालांनी ती प्रथा चालू ठेवून आपल्या सद्गुरूंची इच्छा आजही त्यांच्या वंशजांपर्यंत जाऊन ती वंशजही ती इच्छा पूर्ण करतायत महाराजांची. हा सोहळा दरवर्षी वसंत पूजा म्हणून शेगावामध्ये बंकटलालाचे वंशज साजरा करतात. म्हणजे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे की संतांना काय कमी आहे. संत हे कैवल्याचे सागर जसे आहेत, मोक्षपदाचे दाते जसे आहेत, तरेच तसेही तसेच ते पृथ्वी मोलाचे सुद्धा ऐश्वर्याचे अधिकारी आहेत. पृथ्वी मोलाचं ऐश्वर्य संतांकडे आहे. ते ऐश्वर्य कुठल्याही तराजूमध्ये तोलता येत नाही.
त्याचा हिशोब लिहिता येत नाही, कारण अंबरीच्या चांदण्यांचा जसा हिशोब लावता येत नाही तसा सत्पुरुषा सत्पुरुषांच्या ऐश्वर्याचा, संतांच्या अवलियांच्या ऐश्वर्याचा कधीही हिशोब लावता येत नाही, कारण ते ऐश्वर्य व्यवहाराच्या तग- तागडीमध्ये कधीही मोजता येत नाही, संसाराच्या चौकटीमध्ये त्याला कधी बांधता येत नाही. म्हणूनच त्या ऐश्वर्याला कोणतीही उपमा देता येत नाही. जय गजानन.
जय गजानन. <laughs>